हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ, नाश्ता सगळं झालेलं आहे आणि आता टाइमपास करता घरात तिकडून जाऊन आलो, चहा बी देऊन आलो आणि टाइमपास करता थोडासा बघता काय काम आहे का किंवा टाइमपास करायला काहीच आहे का बघता. काय का टाइमपास करायला, टाइमपास करायला काय आहे का?
काय भांडी कसे टाइमपास करायला या तिघच बाकीची.
भांडी घासू झाली घासून दोन भांडी घासायला काला बोलवतो म्हणा, कपडे नाही लावतायत म्हणा,
मग का तुझा मग कवा यायचं?
नाही यायचं म्हणा कावाच
शिक जा शिक जा.
काला शिकू
असं शिक, सगळ्या माणसाने काम शिकून राहायचा, टेन्शन ना.
मशीन असल्यावर काला काम पडतं,
मशीन असल्यावर शिकायला पाहिजे ना.
काम बोलतं काही काम हो का म्हणा.
फणस कापजा आपला.
अरे हो फणस कुठं फणस कापू टाइमपास आता काम करायचं ते दिवशी आपण तोडलेला खालो का ना. काहीच मम्मीने मला हाकलले आणि सगळे कापायला लागला. हा उजेड करू घेऊ का? थांब दोन मिनिटं. ना कर मग माझ्याशिवाय कर्म ना कर्म ना कर भाई. येऊन तो असं याचा फणस कापा बसत होतो तर हे बघा उशी इथे बसली. दर फोन दर दोन मिनिट दोन चार मिनिटं सर. तो काही फणस कापाय फणस हाताला तेल लावायचा आणि थोडं चाकूला पण लावायचा.
झिरो फायला काढता.
काढायचं ना.
गोरा आहेस कुठं काला यायला.
पहिल्या द्याका समोर थांब. शिरायची चाकू मग तयार ना होला, तयार ना होला,
हा ना आला.
झाले
हा
झाले.
ट्रिप माहित आहे तुला?
कुठची रे
ट्रिप यूज कर ना ती.
कुठची तू रील्स बघून
फणस कापायची.
नाही हो.
आणि चिपकी बघ किती आहे.
तेल लाव, तेल हाताला पण नाही, तेल लाव.
लावले तीन चार लिटर लावले.
आठ आठ लिटर लाव. ए नियो नियो नियो.
त्यांना शिशी म्हणून ठेवायला लागत.
अरे मी वाट घातलं कुठं ला पप्पा लुडो.
लुडो, हा लुडो पप्पा बोलताय लुडो,
नमक का बोलला
लुडोच बोललं.
ना, अजून एक काय बोललं.
लुडो शिरो.
शिरो शिरो.
सो गाईज, कोणाला फणसा गोला खायचे आहेत ते एकच आणून खा, मागायला येऊ नका नाही बाई. कोणाला खायचं तर घरी या, उद्याच या.
उद्याच्या भेटतील.
हां, ज्या दिवशी आता उद्या तुम्ही ब्लॉग बघता त्या दिवशी त्याच दिवशी या, डबल भेटणार ना.
ब्लॉग बघायला बघायला या भेटतील.
हां, मला सांगाल आणून दे, पार्सल कर, तवला अरण्याचा ना.
हम्म बोला. खाली बोलाय करतो.
हावडी असते रे मम्मी तुला, बचपन से हावडीच वाटतं
मग बचपन खायला वाटत म्हणून.
सत्तर तेव्हा जाऊ दे, हावडी झालीस तू.
हम्म.
तुमच्यासाठी घ्या, खा खा. ट्रॅकला नको लागू,
हम्म.
ट्रॅकला नको लागू बरं, अख्ख्या अंगाला लाग, मग कपड्याला नको लागू. कुठं
असा का
कपड्याला लागल्या निघल का नारीच कपड्यावर कष्टान धावतो मी, अख्खं सफेदचे सफेदच करून टाकता.
कष्ट म्हणजे आम्ही एकदम चिकन करतो,
त्याच तर म्हणून तर
तुला माहित ना तुमची कपडे धुवायची ट्रिक.
काढून देतो आम्ही.
नीट ना मग एक साईडला या करता नको द्याय माहिती पायाला लागले टाकून घ्यायचं
मन तुझ्यावर दया माया तर म्हणून दादाने डायरेक्ट उभाच राहिला ते कोपऱ्यावर काचाचे. मी लिहिली नाही का? चोर वाटतो कोणतरी. कोण अरे चोऱ्या माऱ्या करत? पळाला पळाला.
घालून ला.
अरे आपला दबदबा जरा.
भाव्या तू सांगशी खातं मी तुकडं तुकडं खाले ना का अख्खा अख्खा जसं ठेवले
चूप आवडी असतो.
अख्खं तुकडं तुकडं येतं एकदम ते खाले.
चूप आवडे चिरके
सेम टू.
चिरके. मगाशी फणस बिनस कापून झाला आणि आखा मस्त कापला आणि त्या रेडी झाल्या. म्हणजे त्याच्या आधी फणस कापून जेवलो बिवलो आणि हिला धावली आणि त्या मोठी गाडीला धावली. पूर्ण अख्खे चिक्कल झाला थोडासा. तर दोन गाड्या धावल्या मी मस्त सामाकडं मस्त शॅम्पू विम्पू लावून. तर चाललो आता मामाच्या इथं. तर मग कोण कुठल्या मामाच्या झाल्या?
डायगरला मामाच्या
हो पण कुठल्या मामाच्या इथं
कुठली माणूस कधी डायगरला
नाव क ते कोणच्या घरात आले आता आपण? कायच कोणच्या घरात नाही चाललो आम्ही. ते पूजा आहे तिकडे चाललो.
चौथ्या देवाची पूजा डायगरला चौथ्या देव हा गाव देव.
चौथ्या देवाची चौट्या. तर चौट्या द्या गावदेव गावदेव ना चौट्या देवाच्या पूजेला चाललो. हिला जेवण मॅडमला. तर चला जाऊया आता. छोटू थोडा रिक्से पाणी मार. छोटू छोटू ठीक से पानी मार, थोड़ा ज्यादा ज्यादा मार. ए ए छोटू छोटू थोड़ा ठीक से पानी मार, ज्यादा ज्यादा मार, कम मत मार. कौला मासा बरोबर होना चाहिए. सगळे आता मामाच्या इथं आल्यावर छोटू भेटला आपल्याला पाणी मारताना. सेम आपल्या छोटू सारखा योगी आपला छोटू म्हणाला. आतीस लपू नको दिसतस बोलता भारस. ए छोटू ज्यादा पाणी मार, कम मत मार. खात ना सगळेच आता आले मामाच्या इथं आणि वेदवर असं म्हणा पिस्ता काढून देतं मला एक दिल असता चल सोलून देतं. सगळेच आता जस्ट आले आणि इथं ही डोकरी आई बघू शकता, चेहऱ्या बघू शकता.
माझा नको येत फोटो काढू. येशा तुम्ही जाम घालत केलास येशा.
आता इथं आल्या मंदिरात बाहेर साईडला इथं आता भजन आहे पाठ काहीतरी चाललो नाही आणि तिकडं थोडा पापड पण चालतो मामाचा. आणि आता मंदिरात पाया पडतो.
मामा काक वापर. ए मामा नीट टल नीट नीट टल नीट, कच्चा नको ठेवू. असं आहे का? ओ पिला पिला
हे मावशीला ले, ही मावशी आहे का? ही मावशीची पोर.
बाय, बरी आहेस का? बरी आहेस का?
ए बोरकुट मावशी, ही बोरकुट मावशी.
बरी आहेस? नाव का होता? जोरान बोल.
कनिष्का.
तनुष्का. कुठली तू कुठली? नेऱ्याची. तो काय तिकडं काहीतरी भजन बिजन काही चालू म्हणून आवाज नाही.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवी.
आता भंडाऱ्यांच्या जावाला काय म्हणले बघू. बटाणे मामा सांगता. मामा जावाला का म्हणले दाखव, जावाला का म्हणले दाखव.
कार्तिकासोवने विराजित वाहिनासी मुखावळीने
आका दूर भाई काय दिसना. चण्याची डाल आहे, चण्याची डाल.
चारी साधिलेल्या
यांक
वाटाणा बटाटा फ्लावर.
वाटाणा वाटाणा फ्लावर. बाबा शाकटाळी शिंग पण का?
अठराये पुराणे हरीची गती वायवेत कथा साडी मारितो. वायतू तुका मन.
मगाशी आलो मामाच्या इथून घरी आणि जेवलो बिवलो आता. आणि हावडा बघा, यांनी खाल्या का बाई, यांनी सात आठ पीस खाल्या, सात आठ म्हणजे पाच सहा खाल्या. तरी लिली खातं ना त्या बघतं या हावड्या नियो हावड्या असतो हावडा साड्या. त्याचा डोलं बघा लिली लिली इथं लाल होता नाही याचा बघा, याचं वेगळंच होता, या तीन रंगाचा होता. पाय बी बघा असं माकल्यान मातीन फिरते ना बाई आता मोकट्या. सो जेवले आणि जरा बसलो, मग मम्मी पप्पा पण गेल्या हल्दीला. टाइमपास करतो जरा, बघू नंतरचा विषय काय आहे. काहीच मगाशी जेवलो बिवलो बोललो तुम्हाला, बसलो आणि आता इथं आल्यावर कॉलम काकाला पाणी द्यायला. आज रात्रीचं पाणी मारून घेऊ दे बरं, बॅग उद्या सकाळचे. आणि बाकी बघू शकता तुम्ही तिकडं पूर्ण कॉलम दिसत नसेल तुम्हाला, मला माहिती आहे. त्या कॉलमला पाणी दिलं तर समोरचं येतं बॉक्स सगळं तयार झालं. फक्त कुठला माहिती आहे का, हा एक कॉलम आहे इथं समोरचा जो दिसतो का, हा हा एक कॉलम आणि हा एक कॉलम, आणि जो मी इथं उभा आहो तो दोन तीन कॉलम, म्हणजे तीन कॉलम तिथे उभं होते. जो भरला ना, बाकी तिथे एक कॉलम आहे, हे पण भरला ना. हे उद्या भरतील तरी, पाच सहा पाच सहा करून भरतील का तरी. तर बॉक्स सगळं तयार झालेलं दिसतं म्हणा इथं. सध्या पाणी मारून घेता येतं. फुल कालोखच कालोख जाईल, काही कळत नाही इकडे. पाहू शकतो मी आजूबाजूला माझ्या काही कळत नाही. तर पाणी देतो आणि पण निघता घरी. जाऊ दे जरा पाणी जाऊ दे. होयच मगाशी आलो पाणी देऊन कॉलमला, कॉलम म्हणजे खालचे फुटिंग त्यांना पाणी देऊन आलो. आणि आता आलो घरी. मम्मी पप्पा आली, झोपली सगळी, आता मी पण झोपतो. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला ब्लॉग, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.